अरे फिलहाल बाजार भले युट्यूबर.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी परभणी खंडोबा म्हैस बाजारामध्ये अं, बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर या ठिकाणी पाहू शकता खूप चांगला ब- बैल बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, पहिल्यासारखा का बाजार भरलेला नाही, भरलाय मात्र चांगला क्वालिटीचे बैल आलेले आहेत. त्या बैलाची काय किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल आलेले आहेत त्या ठिकाणी. तर चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मित्रांनो, वार गुरुवार, हा गुरुवारचा बाजार असतो परभणीचा. तालुका परभणी, जिल्हा परभणीचा, म्हणजे जिल्ह्याचाच अं, बाजार आहे. त्या बाजारामध्ये शेतकऱ्याचे गोरी पण खूप चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत. संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर क्वालिटी एकच नंबर आली मित्रांनो गोऱ्याची, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, मागालचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता. आधी आधी शेतकऱ्याचे व्हिडिओ बैलाचं बनवतो आणि नंतर व्यापाऱ्याचे बनवतो. त्या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, कोणाला एकटं बैल पाहिजे असलं भेटून जाईल. काय सांगली बाबा किंमत याची?
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजार किंमत सांगा की. दाती कशी आहे?
सहा
सहा दाता. गाव कोणतं आहे तुमचं?
हट्टेगाव.
हाटे भाटेगाव का?
हट्टेगाव.
भाटेगाव भाटेगाव मित्रांनो, या ठिकाणी या शे- शेतकऱ्याचा आपल्या या वसमत बाजारामध्ये म- परभणी परभणी बाजारामध्ये अ, गोरा आलेला आहे. किती दाती म्हणले?
सहा.
सहा दातामध्ये. कामाची गॅरंटी?
फुल बॅरल.
कामाची फुल गॅरंटी. फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला? फोन नंबर फोन नंबर मित्रांनो नाही बाबा का. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर गोरा आलेला आहे. राजा, फोन नंबर नाही त्यांच्याकडे. भाटेगाव या ठिकाणी शे- शेतकऱ्याचा गोरा आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही भाटेगाव जाऊन स- करू. नाव काय म्हणले तुमचं? नाव नाव
नाव दौलतराव बाबाराव कराळे.
दौलतराव बाबाराव कराळे.
मित्रांनो, यांचं हे गोरा आहे. तर नंबर नंबर का नाही, तुम्ही गावामध्ये जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. मित्रांनो, या ठिकाणी खूप चांगली आपल्या परभणीमध्ये सिंगल बैल आलेले आहेत. तर कोणाला पाहिजे एकलं एकटं बैल पाहिजे असेल तर तुम्ही बाबाला संपर्क करा. बाबा, नाव काय तुमचं?
दीपाजी नामदेव भुमरे.
गाव कोणतं आहे?
पिंगळी.
पिंगली या गावची मित्रांनो श- शेतकऱ्याचा गोरा आहे. त्याची किंमत काय ठेवली?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. दाती कशी आहे?
चार.
चार दातामध्ये आहे. कामाची गॅरंटी, सं संपूर्ण कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी.
फोन नंबर सांगता तुमचा?
हो.
सांगा फोन नंबर.
अठ्ठ्याण्णव तीन दहा चौतीस एकावन्न.
हा, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी मी आता यांच्या दावणी आलेला आहे. तर यांच्या दावणीला पण चांगले गॅरंटीचे वासरं असतात आणि बैल पण जोड असतात. तर या वासराची काय किंमत सांगली जोडीची?
दोनशे पंचावन्न.
दोन्हीचे पंचावन्न हजार. अवदातामध्ये आहेत ना?
पंचावन्न सांगायची, पंचेचाळीसला देऊन टाकायची.
अवदातामध्ये आहेत ना?
आता तर बासरच आहे.
अवदातामध्ये आहेत मित्रांनो.
हो हो.
तर हे ते जोड आहे काय एकला आहे?
ते एकटं आहे.
मित्रांनो, एकटं कोणाला बैल पाहिजे असेल या ठिकाणी परभणी बाजारामध्ये खूप चांगले क्वालिटी एकटे बैल तुम्हाला भेटून जातील. त्याची काय किंमत म्हणली?
याची पंचेचाळीस सांगायची, कमी रमी करून देऊ.
हां, सांगायची पंचेचाळीस आणि द्यायची कमी रमी करून अं, देता मित्रांनो तुम्हाला. दाती काय म्हणली याची?
ते दाताला नेमकं चालेल.
दाताला नेमकं चालेल आहे. तर यांची किंमत काय म्हणली जोडीची?
यायची सांगायला एकदा.
मित्रांनो जोड आहे, याची किंमत मित्रांनो एक लाख दहा हजार रुपये ठेवलेली आहे. आणि दाती कशी आहे?
ते सहा आहे, ते आले दात.
सहा दाती आणि आलेले दाती मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण अंगात पण एकसारखे आहेत, शिंग पण सारखे आहेत. तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
कामा संपूर्ण उमर आहे.
तुमचं नाव सांगा,
गंगाधर गणपतराव बोबडे, राहणार माटेगाव.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव बावन्न सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
हम्म. किंमत थोडी कमी जास्त होणार सगळ्या बैलाची, दावणीच्या बैलाची.
हो.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, हे जवळपास संपूर्ण बैल बाजारामध्ये असतात. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण त्या पिकअप पिकअपपर्यंत मित्रांनो दिसते समोर, तिथपर्यंत बाजार भरत होता. तर थोडं मार्केट बंद बंद झालेलं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी फक्त चांगल्या क्वालिटीचे शेतकऱ्याचे बैल येत आहेत आणि चांगल्या क्वालिटी फक्त चांगल्या क्वालिटीचे बैल येतात शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे. तर या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण व्यापाऱ्याचे बैल खूप चांगले आलेले आहेत. तर संपूर्ण तुम्हाला बैलाची काय किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. प्रत्येक बाजारामध्ये जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी पाहू शकते मी आता व्यापाऱ्याच्या दावणीला आलेला आहे. तर मित्रांनो मागलच्या बाजारामध्ये इतक्या चांगल्या क्वालिटीचे बैल आले नव्हते बाजारामध्ये, तर या बाजारामध्ये खूप चांगले क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर व्यापाऱ्याचे बैल आहेत मित्रांनो, व्यापाऱ्याचे दावण आहे. क्वालिटी पाहू शकता एकच नंबर आहे. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले स्वतःच्या सत्तावीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. कोणाची दावण आहे? सौदा चालू आहे का? कोणत्या चालू आहे
बघायचे.
बघायला का? ते कड्याचा क कड्याचा का? मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता मी काकाच्या दावणीला आलेला आहे. काका तुमचं नाव काय?
सय्यद अब्दुल.
सय्यद अब्दुल. मित्रांनो चांगले व्यापारी आहेत, शेतकऱ्यासाठी चांगले क्वालिटीचे बैल उपलब्ध करून देतात तुम्हाला. तर काय किंमत चांगली याची काका?
याची सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत आहे. दाती दाती कशी आहेत?
आले तर.
आलेत का? कामाची संपूर्ण गॅरंटी.
हो.
तर ह्या जोडीची काय चांगली किंमत?
याची एक साठ.
एक लाख एक लाख साठ हजार रुपये किंमत मित्रांनो सांगायला त्याची. आणि दाती कशी आहेत काका?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये कामाची गॅरंटी संपूर्ण मित्रांनो या दावणीच्या बैलाची कामाची गॅरंटी आहे.
हो.
हे आपले परभणीचे व्यापारी आहेत. कोणाला पाय चांगल्या क्वालिटीचे बैल पाहिजे असेल तुम्ही यांना यांचा शेवटला नंबर पण विचारतो. तर याची याची काय किंमत म्हणली काका जोडीची?
याची साठ.
साठ हजार एकला आहे का हे?
हां.
मित्रांनो या दावणीला एकटा कोणाला बैल पाहिजे असेल भेटून जाईल तुम्हाला. साठ हजार रुपये किंमत ठेवली. दाती कशी आहे?
सहा जाते सहा.
सहा दातामध्ये आहे. ह्या जोडी काय?
हां, नाही, हे एकलंच आहे, हे एकलेच आहे सगळे.
तर मित्रांनो सगळे एकटे एकटे या दावणीला मित्रांनो कोणाला एकटं बैल पाहिजे असेल भेटून जाईल. याची काय म्हणली किंमत?
पासष्ट.
पासष्ट हजार. दाती कशी आहे?
सहा आहे, सहा.
सहा दातामध्ये. आणि याची दाती कशी आहे?
सहा सहाच आहेत सगळे.
सहा सहा दात्यामध्ये. आणि किंमत काय ठेवली याची?
त्याची सत्तर.
सत्तर हजार याची.
पंचावन्न.
तर काका तुमच्या या दावणीच्या बैलाची किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस झिरो सहा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस झिरो सहा. मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सत्त्याण्णव का शेवटला? सत्त्याण्णव मित्रांनो या नंबरवर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण या बैल दावणीच्या बैलाची किंमत कमी होईल. किंमत काय चांगली हो दादा?
हा, एक दहा.
किंमत काय चांगली? शेतकरी आहे ना? तर ते या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो परभणी खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचे पण खूप चांगले बैल आलेले आहेत. एक लाख दहा हजार किंमत ठेवली. कामाची गॅरंटी?
फुल.
कामाची संपूर्ण गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
दारेपण.
अरे
दारीफळ. मित्रांनो आपली इथं आरोप बसतात ना
हा.
हा.
मित्रांनो, आपल्याकडेच आहेत जोड. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. किंमत काय म्हणली?
एक दहा.
एक लाख दहा हजार. तुमचं नाव सांगा.
विष्णू नारायण रवंदळे.
आणि कि- किंमत मित्रांनो एक लाख दहा हजार थोडी कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी ऐंशी सत्त्याण्णव चौतीस.
हां. कामाची संपूर्ण गॅरंटी.
हो, फुल गॅरंटी.
कामाची संपूर्ण गॅरंटी. आपल्या इथल्या दारीफळ या खेळ लहान गाव आहे मित्रांनो, त्या गावचे हे जोड आहे शेतकऱ्याचा. आपल्या परभणी दिवसमध्ये हाय रोडपासून दोन किलोमीटर आहे ना गाव?
पाच किलो.
पाच किलोमीटर अंतरावर गाव आहे. त्या नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन तुम्हाला.
मित्रांनो आता या ठिकाणी पाहू शकता, आता मी या दावणीला आलेला आहे. या दावणीच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. ही दावण मित्रांनो सर्वात चांगली दावण असते. या दावणीला मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. तर अं, काका तुमची दावण आहे ना? तर काका तुमचं नाव सांगा मला एकदा.
बोला.
नाही, आपली नाही जाऊन.
नाही का? काय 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 प्रॉब्लेम नाही काका?
नाही, माणूस नाही ते आपलं.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या दावणी आलेला आहे. तर यांची किंमत काय ठेवली का?
याची किंमत एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये. दाते कसे?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये आहे शेतकरी मित्रांनो. हा जोड कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण विचारतो. या जोडीची काय सांगली किंमत?
एक सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत आहे शेतकरी मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे. अंगात पण खांद्यात पण एक नंबर आहे.
हो, कल्याण. दोन दात, चार दात.
एक पलीकडे दोन दात आहे आणि इकडे चार दात आहे.
हे दोन आहे, दोन.
हे दोन आहे का?
हां.
पलीकडे चार आहे ना?
हां.
तर कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. किंमत काय म्हणली याची?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत आहे, कमी जास्त होईल ना?
होईल कमी.
तरी मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणीवर खूप चांगल्या क्वालिटीचे बैल असतात. तर क्वालिटी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर आहे. एक लाख सत्तर हजार हा?
हो.
एक लाख सत्तर हजार. दाती कसे आहे?
दाताला सहा.
दाताला सहा आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो.
फुल फुल गॅरंटी.
तर अंगात पण सारखा जोड आहे. या जोडीची काय म्हणली? विकली का? केवढं दिली?
सव्वा लाखाला.
सव्वा अकरा. तुमचा फोन नंबर सांगता का?
काय का फोन नंबर?
सांगा फोन नंबर सांगा. पंच्याण्णव पंच्याण्णव तीस पंच्याण्णव पंचेचाळीस तीस बावीस सत्तावन्न. मित्रांनो कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपले सत्तावीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तुम्हाला असे बैल बाजार पाहायला आवडत असेल तर आपलं आपल्या आपले संपूर्ण जवळपास आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. ते या ठिकाणी शेतकऱ्याचे पण बैल आहेत मित्रांनो. तुमचं आहे का? काय सांगितलं आता किंमत त्याची?
किंमत पासष्ट हजार.
किंमत मित्रांनो पासष्ट हजार रुपये किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी.
हो, कामाची गॅरंटी. हो.
तर समोर ये. दाते किती म्हणला?
दाती चार दात आहे.
चार दातामध्ये संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. तुझा फोन नंबर सांग.
त्र्याण्णव एकोणसाठ आठशे आठशे पंधरा.
हां, तर किंमत काय म्हणली याची?
किंमत पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे?
गाव टेंभुर्णी.
टेंभुर्णी. आपल्या इकडचा वसमत ना?
हां, वसमतगड.
टेंभुर्णी या गावचं मित्रांनो कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही यांच्या गावात जाऊन घेऊ घेऊ शकता. किंमत कमी जास्त होईल ना?
हां, होईल ना कमी जास्त.
की मित्रांनो किंमत कमी जास्त होईल.
हो.
मित्रांनो आज मित्रांनो मागलचा गुरुवारच्या बाजारामध्ये असं काय बैल या दावणी आले नव्हते, फक्त दोनच दोनच जोड आले मित्रांनो या दावणीला. तर आज खूप चांगले बैल घेऊन आलेले पाहू शकता तुम्ही. आणि मित्रांनो बाजार थोडा कमी भरलेला आहे. संपूर्ण काही बैलाची किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. या संपूर्ण दावणीच्या बैलाची किंमत काय तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. या ठिकाणी दोन्ही पण गोरा एक आलेला आहे. तर काही काही किंमत सांगली? हा, पंचवीस हजार किंमत सांग. दाती कसे आहे? दाती नऊ दातामध्ये आहे. काका या जोडीची काय किंमत सांगली?
एक साठ सांगितले.
एक लाख साठ हजार किंमत सांगायला मित्रांनो. काकाने किंमत एक साठ सांगलेली आहे. दाती कशी आहे काका या जोडीची? सहा सात दातामध्ये आहे का? सहा सात दातामध्ये आहे. आणि या जोडीची किंमत काय सांगली?
याचे
एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. अंगात पण सारखं जोड आहे, खांद्याला अंगा खांदे पण एकसारखं जोड आहे. तर काय म्हणली किंमत त्याची? एक साठ का? एक लाख साठ हजार. दाती कशी आहे? दाती झालेली आहेत का? कामाची गॅरंटी आहे ना? त्या जोडीची किंमत काय सांगली? समोर आहे. काय म्हणली याची किंमत? एक लाख पंचावन्न हजार किंमत सांगली. दाती कशी आहे? कामाची गॅरंटी संपूर्ण. अं, फोन नंबर सांगता का काका? फोन नंबर सांगा तुमचा.
घ्या.
हां.
त्र्याण्णव बावीस एकाहत्तर
त्र्याण्णव बावीस एकाहत्तर
छप्पन पन्नास.
छप्पन. क किंमत थोडी कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये मित्रांनो?
हो, होईल होईल.
किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जवळपासच्या संपूर्ण ब- बैल बाजारामध्ये असतात, चांगले व्यापारी आहेत, शेतकऱ्याला चांगले बैल उपलब्ध करून देत असतात. भैया, किंमत काय सांगली?
यायची किंमत यायची किंमत नव्वद सांगायची, नव्वद.
मित्रांनो, सांगायची नव्वद हजार नव्वद हजार किंमत आणि कि- कितीपर्यंत सोडायचं?
देऊन टाकू हिशोबाने गिरायक आल्या.
मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त जोड पाहू शकता. एकच नंबर आहे. अंगात पण खांद्याला एकसारखा आहे, हाईटला पण सारखा आहे.
आम्हाला लावून देऊ पुन्हा.
कामाची संपूर्ण गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो.
ओके ओके, सगळी गॅरंटी.
आद आदत आहे का वासरं?
आदत आदत.
आदत वासरं आहेत, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. किंमत किती म्हणले?
किंमत यायची नव्वद.
नव्वद हजार किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. तुझा फोन नंबर सांग.
आमचा फोन नंबर घ्या, शहाण्णव सदतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
शहाण्णव सदोतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न. मित्रांनो, हा नंबर आहे. कोणाला हे जो- जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. ठीक आहे. तर तर मित्रांनो पाहू शकता.
खरंच आहे.
दादा, काय सांगली किंमत त्याची?
याचे सांगितले पस्तीस हजार.
मित्रांनो, सांगायचे पस्तीस हजार, कमी जास्त होईल. अं, दात कसे आहे?
दाता आदत आहे.
दाताला आदत आहे.
आदत वासरू मित्रांनो, कामाला लावलेली आहे का?
हो
का हो.
का संपूर्ण कामाला लावलेलं आहे?
हो,
तुझा फोन नंबर सांग.
ब्याऐंशी बासष्ट नव्वद अठरा झिरो दोन.
हां, ते किंमत तेवढी कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल त्याला. अठ्ठावीस हजाराला फायनल मध्ये द्यायचे मला, काहीच नाही.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता, या ठिकाणी मी आता काकाच्या दावणी आलेला आहे. यांच्या दावणीला खूप चांगल्या क्वालिटी क्वालिटीचे बैल गोरी असतात. त्याची किंमत काय ठेवली हो?
असे दोन दहा.
दहा हजार, एक लाख दहा हजार रुपये ना?
दोन लाख दहा.
दोन लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. हा बाजारामध्ये सर्वात म- म- जास्त किमतीचे बैल आहेत. अं, दोन लाख किती म्हणजे?
दोन लाख रुपये, दोन लाख दहा.
दोन लाख दहा हजार रुपये किंमत ठेवलेली आहे. दाती कशी आहेत काका?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. अंगात पण एकसारखा जोड आहे. तर अं, कामाची संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो.
समजी गॅरंटी.
कोणाला पाहिजे असेल तर शेवटला नंबर पण विचारतो. या जोडीची काय ठेवली काका किंमत?
याची एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार रुपये किंमत आहे. दाती कशी आहे?
सहा सहा.
सहा सहा दातामध्ये मित्रांनो पाहू शकता. अंग अंगात पण खांद्याला पण एकसारखा क- जोड आहे, हाईटला पण एकसारखा आहे. तर अं, एक लाख नव्वद हजार रुपये किंमत आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. का याची काय किंमत ठेवली?
याची एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार. दाती कशी आहे?
गादी नेमकेच काढायचं चालू.
दाती नेमकेच काढायला मित्रांनो. कोणाला हे जोड पाहिजे असेल पाहिजे असेल तर ती- तीन जोड आहेत मित्रांनो काकापाशी. तिन्हीपैकी एक कोणाला जोड पाहिजे असेल तर नंबर विचारतो. नंबर सांगा तुमचा.
बहात्तर एकोणपन्नास त्रेपन्न अकरा
बहात्तर एकोणपन्नास बहात्तर एकोणपन्नास
त्रेपन्न एकोणऐंशी आपलं अकरा एकोणऐंशी.
त्रेपन्न अकरा एकोणऐंशी. मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होते होते.
तर कोणाला हे जोड पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिले दिलेला आहे, तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ परभणीचा म- बैल बाजाराचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओला जास्त करून शेअर करा. अशी तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. मागलचा पण गुरुवारचा अं, बैल बाजार व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा. अं, मित्रांनो, जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ जास्त शेअर करा मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या फेसबुकला नवीन पेज ओपन केलेलं आहे, आकाश सूर्यवंशी व्लॉग म्हणून आपल्या चॅनलचंच नाव आहे मित्रांनो. त्या फे- फेसबुक पेजला जाऊन जाऊन तुम्ही फॉलो करू शकता. त्या ठिकाणी पण खूप अं, बैल बाजार व्हिडिओ टाकलेले आहेत आपण चॅनल फेसबुक पेज पेज पेजला तुम्ही जाऊन पाहू शकता आणि मित्रांनो, फॉलो करा.